नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. नवीन वर्षाची सुरुवात कन्या राशीसाठी आनंद आणि संधी घेऊन येत आहे. ज्या गोष्टीसाठी तुम्ही खूप दिवस प्रयत्न करत होता त्याची शुभ बातमी लवकरच मिळू शकते. काय बदल घडणार आहे? ग्रहांची चाल सांगते की कन्या राशीवर आता सकारात्मक ऊर्जा सक्रिय होत आहे. थांबलेलं काम पुढे सरकेल, पैशाच्या अडचणी हळूहळू कमी होतील आणि नवीन वर्षाचा मार्ग उघडण्याची शक्यता आहे. धनलाभ कधी आणि कसा? नवीन वर्षाच्या पहिल्या काही आठवड्यात अचानक आर्थिक मदत, व्यवसायात फायदा, नोकरीत चांगला बदल असे संकेत दिसत आहेत. हे एक काम जरूर करा. जर तुम्हाला या संधीचा पूर्ण लाभ घ्यायचा असेल तर दररोज सकाळी शांत मनाने बसून एक तांब्याचं भांडं पाण्याने भरून त्यात थोडा गूळ टाका आणि ओम नमः शिवाय हा मंत्र 11 वेळा म्हणा. हे पाणी नंतर एखाद्या झाडाच्या मुळाशी अर्पण करा. हा उपाय 5 दिवस सलग केल्यास नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच धनप्रवाह वाढायला सुरुवात होते असं मानलं जातं. एक गोष्ट लक्षात ठेवा, नकारात्मक विचार, घाई गडबड आणि राग यापासून दूर राहा. संयम ठेवल्यास नशीब साथ देईल. कन्या राशीचे असाल तर कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या प्रिय व्यक्तींना शेअर करा. धन्यवाद.